नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. शिक्षण क्षेत्र आणि सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये अक्षरशः स्पर्धेचं युग सुरू झालंय. एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, अशा विविध स्पर्धा परीक्षा आणि मग त्या जोडीला नीट आणि बाकीच्या विविध स्पर्धांमधून आपल्या पाल्याला कशा चांगल्या पद्धतीनं शिक्षण देण्याची भूमिका मांडता येईल, पार पाडता येईल, यासाठी अक्षरशः पोटाला चिमटा काढून पालक या पाल्यांना मोठमोठ्या शिक्षण संस्थांमध्ये, खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये भरती करतात, त्यांना क्लासेस लावतात. पण याच क्लासला जाणाऱ्या पाल्यांचं भवितव्य धोक्यात आहे का, हा प्रश्न पहिल्यांदा आता पालकांनी स्वतःलाच विचारायला हवा. कारण जिथं आपण आपली मुलं मुली पाठवतो तिथं ते सुरक्षित आहेत का, हे पहिल्यांदा बघणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बीडच्या एका शिक्षण देणाऱ्या खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे आणि त्यामुळे संपूर्ण MAHARASHTRAत एकच खळबळ उडाली. खरं तर या मुलीनं दोन शिक्षकांविरुद्ध ही तक्रार दाखल केली आहे आणि हे बीडचं जे खाजगी कोचिंग क्लासेसचं सेंटर आहे ते देखील नामांकित आहे. उमा किरण शैक्षणिक संकुल, ज्या ठिकाणी हजारो विद्यार्थी या ठिकाणच्या अभ्यासिकेत जातात, या ठिकाणी क्लासेस लावतात, नीटच्या परीक्षेची तयारी करतात, अशाच विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थिनीवर आज हा असा प्रसंग आलाय. आता हे शिक्षक तर फरार आहेत, पण हे लंपट आहेत आणि असे शिक्षक जर तुमच्या आमच्या पाल्यांना भेटले तर पुढं काय, त्यांच्या भविष्याचं काय, त्यांच्या सुरक्षिततेचं काय? आणि यावरच माझा आजचं लाईव्ह आहे. हे तर लंपट शिक्षक, यांना चांगलं सोलून काढा. बीडच्या कोचिंग क्लासेसमध्ये लैंगिक छळ. आता नेमकं काय प्रकरण घडलं हे देखील आपण समजावून घ्यायला पाहिजे. एकीकडं आम्ही दर्जेदार शिक्षण देतो अशा जाहिराती करायच्या आणि या जाहिरातींच्या माध्यमातून आपले गुण उधळायचे, इतकंच नव्हे तर फक्त ढोंग दाखवायचं, मोठमोठे बॅनर फ्लेक्स लावायचे, विद्यार्थ्यांना आकृष्ट करायचं, पालकांनी पोटाला चिमटा भरून चिमटा लावून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या क्लासेसची हजारो लाखोंची फी भरायची आणि अशा ठिकाणी गेलेल्या विद्यार्थ्यांवर जर असे प्रसंग बेतत असतील तर मात्र अवघड आहे. त्यात मुली, या ठिकाणी इतका मोठा धक्कादायक प्रकार घडलाय की या मुलीला एक नव्हे दोन शिक्षकांनी छळलंय.
तिला बॅड टच केलाय. आता मी काही शब्द पण वापरू शकत नाही, असे शब्द त्या मुलीच्या तक्रारीत आहेत, पण बॅड टच या शब्दावरनं तुम्हाला सगळ्यांनाच कळालं असेल. आता हे दोन जे शिक्षक आहेत जे तिथं बाता मारतायत, आमचं एवढं मोठं शिक्षण संकुल आणि आम्ही इथे शिकवतो, तुम्ही काय शिकवताय आज अख्ख्या MAHARASHTRAला कळालं या मुलीच्या तक्रारीवरून, कारण की तिने दिलेली तक्रार इतकी धक्कादायक आहे. आता हे शिक्षक पसार आहेत, त्यांना पकडण्यासाठी पोलीस जातील, पण पुन्हा यांचे कुठे ना कुठेतरी राजकीय लागेबांधे, कनेक्शन, अर्थातच पैसा पाणी या सगळ्यातनं यांच्यावर काय कारवाई होणार हा विषय अलाहिदा आहे. आता झालं असं की या शिक्षण संकुलामध्ये, शैक्षणिक संकुलामध्ये उमा किरण शैक्षणिक संकुल जे आहे बीड शहरातलं नामांकित आहे, या ठिकाणी हजारो पाल्य त्या ठिकाणी नीटच्या परीक्षेसाठी येतात. बारावी दहावी या दरम्यान नंतर ज्या काही स्पर्धा परीक्षा असतील आणखी पुढच्या काही परीक्षा असतील त्यांसाठी येतात. कुणी अभ्यासिकेत जातं, कुणी कोचिंग क्लासेसमध्ये जातं. अशीच एक विद्यार्थिनी आहे जी या उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये तिने ऍडमिशन घेतलं. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये नीटच्या परीक्षेच्या तयारीसाठी तिनं क्लास लावला होता. आता पुढचे दोन तीन महिने नीट गेले, म्हणजे मे गेला, जून गेला, जुलै महिना उजाडल्यानंतर जुलै दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये मात्र तिच्या बाबतीत वेगळाच प्रकार सुरू झाला. खरं तर तिची अभ्यासिकेची जी वेळ होती ती सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत होती. या वेळेमध्ये ती त्या ठिकाणी अभ्यासिकेत जायची. आता तिचं अभ्यासिकेचं टायमिंग संपलं, बारा वाजले की अर्थातच ती अभ्यासिकेतून बाहेर पडणार. त्याच वेळी याच उमा किरण शैक्षणिक संकुलातला या प्रायव्हेट कोचिंग क्लासेस मधला प्रशांत खाटोकर नावाचा एक शिक्षक, हा शिक्षक कसला, हा लंपट शिक्षक, हा शिक्षक तिची खाली वाट बघत बसायचा अभ्यासिकेच्या खाली, आणि ती खाली आली की तिला म्हणायचा चल आता माझ्या गाडीवर बस आणि आपण जाऊयात. पण ती मात्र वेळ मारून नेऊन प्रत्येक वेळी त्याला टाळायची. हे अनेकदा घडलं. नंतर त्या अभ्यासिकेचं टायमिंग संपल्यानंतर दुपारी दोन ते सायंकाळी सहा या वेळेत तिनं तिथं कोचिंग क्लासेस लावले होते. आता त्या क्लासला ती जेव्हा जायची तेव्हा हा प्रशांत खाटोकर त्या ठिकाणी तिला फिजिक्स शिकवायचा. म्हणजे हा फिजिक्स मधला प्रोफेसर शिक्षक आणि ह्यानी काय गुण उधळलेत बघा. एकतर अभ्यासिकेच्या खाली जाऊन थांबायचं, माझ्या गाडीवर बस, लगट करायची, चल माझ्यासोबत वगैरे म्हणायचं.
आणि तिथं तिने दाद दिली नाही की मग वर्गामध्ये शिकवताना तिच्यावर नजर ठेवायची आणि ती त्या क्लासला आली, क्लास संपला की मग एकटीला केबिनमध्ये बोलवायचं आणि बॅड टच सारखे अश्लील चाळे या ठिकाणी तिचं लैंगिक छळ अशा पद्धतीनं तिला तो त्रास द्यायचा. आता हे सगळं झालं तरी केवळ ही इतकी लंपट हा जो शिक्षक आहे प्रशांत खाटोकर, तिने तिच्या तक्रारीत म्हटलं त्यानुसार मी सांगतोय, अंगावरचे कपडे तिला काढायला लावायचा आणि हा तिचे फोटो काढायचा. आता हे सगळं एकदा दोनदा नव्हे, वारंवार घडत होतं. वय वर्ष सतरा, अल्पवयीन मुलगी नीटच्या परीक्षेच्या तयारीसाठी त्या ठिकाणी नीट रेग्युलर येते आणि यांचे बघा चाळे कसे उद्योग चालू होते. आता यानंतर केवळ एवढ्यावरच हा प्रशांत खाटोकर थांबायचा नाही, तो तिला सांगायचा जे काही मी इथं करतोय ते जर तू घरी सांगितलं तर तुला मी मारून टाकीन, अशी धमकी द्यायला सुद्धा तो मागं पुढं पाहिलं नाही. हे सगळं तिने या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे, जी शिवाजीनगर बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या दोन्हीही शिक्षकांवर गुन्हा दाखल झालाय पोक्सो अंतर्गत. पोक्सो म्हणजे बालकांचं संरक्षण करण्याचा हा कायदा आहे. अर्थात हा झाला प्रशांत खाटोकरचा प्रताप. आता याच्या जोडीला आणखी एक आहे ज्याचं नाव आहे विजय पवार. आता एवढं सगळं सारखं सारखं घडत असल्यानं त्या मुलीला हे काही सहन झालं नाही. त्यामुळं हा प्रशांत खाटोकर नावाचा शिक्षक माझ्यासोबत जे काही अश्लील चाळे करतोय, कृत्य करतोय हे सांगण्यासाठी ती दुसऱ्या शिक्षकाकडे गेली ज्याचं नाव आहे विजय पवार. त्याला तिनं प्रशांत खाटोकर काय काय करतो हे सगळं सांगितलं. हे सांगितल्यानंतर त्या विजय पवारच्या नावाच्या शिक्षकानं अजबच उत्तर दिलं. तो काय म्हणाला माहितीये? आम्हीच त्यांना ठेवलंय यासाठीच, मुलींना त्रास देण्यासाठी. आता काय बोलायचं मला सांगा, म्हणजे तुम्ही चालवताय काय? अहो हे शिक्षण संकुल नावाच्या या सगळ्या सरस्वती विद्या जिथं प्राप्त केली जाते, ज्ञान दिलं जातं, त्या ठिकाणी हे तुमचे असले वैयक्तिक अश्लील चाळे चालतायत आणि तुम्ही त्या मुलीला सरळ म्हणतायत की आम्ही त्यांना ठेवलंय ते यासाठीच, मुलींना त्रास देण्यासाठी. बरं, एवढं सगळं झाल्यानंतर या लंपट शिक्षकानं देखील जो प्रशांत खाटोकर करत होता तेच तिच्यासोबत करायला सुरुवात केली. आता तो देखील त्या ठिकाणी तसाच वागू लागला, म्हणजेच काय, बॅड टच करायला लागला.
केबिनमध्ये कोणी नसलं की त्याचा हा फायदा उठवायचा आणि तिला बॅड टच करायचा. सर्व विद्यार्थी दुसऱ्या क्लासमध्ये गेले की तो एकटीला थांबवून ठेवायचा, बाजूला बोलवायचा. त्यावेळी क्लासमधली इतर मुलं देखील तिच्याकडे वाईट नजरेनं पाहायची आणि नंतर हा तिला बॅड टच करायचा. आता हे सगळं जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा तिची बारावीची बॅच सुरू झाली तेव्हा तरी थांबेल असं वाटलं होतं, पण नाही. दोन हजार पंचवीस मध्ये बारावीची बॅच सुरू झाल्यानंतर तिच्या क्लासची वेळ होती सकाळी सात ते दुपारी बारा, पण तेव्हा सुद्धा या दोन्ही लंपट शिक्षकांनी तिला त्रास द्यायला सुरुवात केली. आता आणखीनच ही घाबरली, कारण की ज्या शिक्षकानं, पहिल्या शिक्षकानं तिच्यासोबत जे काही अश्लील चाळे केले त्याची तक्रार करण्यासाठी ती दुसऱ्या शिक्षकाकडे गेली, तर त्यांनी देखील तोच फायदा उचलला. त्यामुळे आता करायचं काय, त्या बिचारीची कोंडी झाली. अशा वेळी आपण आपल्या मित्रमैत्रिणींना सांगतो, म्हणून तिने तिच्या मैत्रिणीला सांगण्याचा प्रयत्न केला. तिनं तिच्या मैत्रिणीला वैतागून हे सगळं सांगितलं की असं असं आहे आणि हे दोन शिक्षक असं असं करतायत माझ्यासोबत. त्यावेळी त्या मैत्रिणीने दिलेलं उत्तर तर आणखी अजब आहे, म्हणजे धक्कादायक आहे, एकदम धक्कादायक उत्तर आहे. ती काय म्हणाली आहे माहिती आहे, आपले सर आहेत ते, आपण त्यांचा रिस्पेक्ट करायचा. अरे काय बोलतोय काय आपण, म्हणजे ती आली आहे तुझ्याकडे तक्रार देण्यासाठी, तू ये मुलगी, तीही मुलगी आहे, जिला काय त्रास होतोय, मानसिक शारीरिक छळ होतोय ते सांगायला तुला आलीये, तर तू तिची बाजू घेऊन किंवा तिची तक्रार घेऊन आणखी काहीतरी त्याच्यावर वेगळा मार्ग शोधायला पाहिजे. त्याऐवजी ती म्हणते ते आपले सर आहेत आणि आपण रिस्पेक्ट करायचा त्यांचा, म्हणून असल्या शिक्षकांना जोड्यानं मारलं पाहिजे. यांचा काय आदर राखायचा? ज्या आपल्याच विद्यार्थ्याशी असं लगट करत असतील, त्यांची छळवणूक करत असतील, त्यांची लैंगिक छळवणूक करत असतील, त्यांना मानसिक शारीरिक छळत असतील, असल्या शिक्षकांना भर रस्त्यात गाढवावर बसून यांची धिंड काढली पाहिजे आणि यांना जोड्यानं हाणलं पाहिजे. पण अशा शिक्षकाचा आपण रिस्पेक्ट करायचा असं तिचीच मैत्रीण तिला सांगतीये. आता बोलणार काय? अशा वेळी सुन्न डोकं झालं असेल त्या पोरीचं, त्या मुलीचं. अर्थातच शेवटी ती आणखीन वैतागली आणि मग आज सांगू का उद्या सांगू असं करत करत तिनं शेवटी आपल्या घरच्यांना, आई वडिलांना हा प्रकार सांगितला. आता आई वडील साहजिकच घाबरणारच, जरी असंच चालू राहिलं तर उद्या काही होऊ शकतं. मग मात्र आई वडील तिला घेऊन थेट अख्खं कुटुंब पोलीस स्टेशनला गेलं, बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात. आणि त्या ठिकाणी जे काही तिच्या बाबतीत घडलं ते त्या मुलीनं त्या ठिकाणी तक्रार दाखल केली. तक्रारीवरून फिर्याद, फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर या दोन्ही शिक्षकांवर पोक्सो अंतर्गत त्या ठिकाणी गुन्हा दाखल.
पण आता हा प्रशांत खाटोकर आणि तो विजय चव्हाण हे दोन्ही शिक्षक, विजय पवार हे दोन्ही शिक्षक फरार आहेत. अहो यांना संधीच मिळालेली आहे ना. बर, आता प्रश्न हा पडतो, खरं तर हे कालपरवा घडलंय. एका मुलीनी तक्रार दाखवण्याची हिंमत जवळपास एक ते दीड वर्षांनी दाखवली आहे. या क्लासमध्ये हजारो विद्यार्थी येत असतील, हजारो पालकांची पाल्य या ठिकाणी शिक्षणाला आली असतील. त्या सगळ्यांच्या बाबतीत या सगळ्या लंपट शिक्षकांनी काय काय केलं असेल याच्या तक्रारी आता या पोलीस ठाण्यामध्ये एकामागोमाग एक दाखल होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की हे जर आता करत असतील तर याचा अर्थ हे सरावलेले आहेत. कारण याच्या आधी यांनी काय उद्योग केले असतील ते कुणी तक्रार म्हणून दाखल केली नसेल आणि यांचा फावलेला आहे म्हणून तरी असं चाललेलं आहे. अशा वेळी पहिल्यांदा या शैक्षणिक संकुलात, या उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये हे उद्योग कधीपासून चालतायत, याच्यामध्ये आणखी कुणी सहभागी आहे का, याच्यामध्ये संस्था चालकाची भूमिका काय आहे, त्या सगळ्यांची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. शिवाय यामुळे आता केवळ उमा किरण शैक्षणिक संकुल नव्हे तर इतर खाजगी कोचिंग क्लासेस ज्या आहेत त्या सगळ्या ठिकाणी पोलिसांनी सगळ्या विद्यार्थ्यांची वन टू वन चौकशी केली पाहिजे आणि कोण त्यांना असा त्रास देत असल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. खरं तर या घटनेमुळं बीड शहर आणि बीड जिल्ह्यातले इतर प्रायव्हेट कोचिंग क्लासेस जे काही उत्तमरित्या चालतही असतील, जिथे असे काही प्रकार घडतच नसतील, त्यांच्याकडे आता संशयानं बघितलं जात असेल. म्हणजे दिवसभर आपला विद्यार्थी, आपला पालक, आपली विद्यार्थिनी, आपली मुलगी ही त्या कोचिंग क्लासमध्ये असते, सहा ते सात तास त्या ठिकाणी ती बसलेली असते, तिच्यासोबत त्या ठिकाणी काय चालतं हे जर पालकाला माहीतच नसेल आणि घरच्यांच्या एकंदरीत परिस्थितीनं किंवा कुणाच्या दबावापोटी, धमकीपोटी जर हे घरी येऊन सांगतच नसतील तर हे केवढ्याला पडेल. त्यामुळं अशा ठिकाणी पहिल्यांदा कोणत्याही परिस्थितीत हे जे काही सगळं चाललेलं आहे, खाजगी कोचिंग क्लासेस जे पेव फुटलेला आहे, अहो गल्लोगल्ली खाजगी कोचिंग क्लासेस आहेत, यांचे बॅनर, यांचे फ्लेक्स, आणि त्या बॅनर फ्लेक्सला बघून तुम्ही आम्ही भुलतो आणि मग आपण आपले विद्यार्थी हजारो लाखो रुपयांची फी भरून त्या ठिकाणी अभ्यासाला पाठवतो, कोचिंग क्लासेसला पाठवतो आणि त्या ठिकाणी जर त्यांच्या बाबतीत असे प्रकार घडत असतील तर मात्र हे अत्यंत धक्कादायक आहे, विचार करायला लावणार आहे. खरं तर शिक्षकांकडून हे अशी जर कृत्य घडत असतील तर हा गुरु शिष्याच्या नात्याला काळीमाच फासला गेलाय, आणखी याच्यापेक्षा वेगळं काय आहे. खरं तर यामुळं प्रत्येक कोचिंग क्लासेस मधल्या विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता ऐरणीवर आला. आधीच एकतर बीड विविध गुन्ह्यांमुळे गाजतंय, त्यात आता हा प्रकार, त्यामुळे मुलांनी शिकायचं का नाही, मुलांनी मुलींनी एकत्रित येऊन मोठं व्हायचं स्वप्न जे त्यांनी बघितलेलं असतं शिक्षणाचं, स्पर्धेतल्या युगाचं, ते पूर्ण करता करता हे असले काहीतरी प्रसंग घडत असतील तर काय करायचं भवितव्यात यांनी, हा प्रश्न देखील या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे आता खरं म्हणजे प्रत्येक शैक्षणिक संकुल, खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये जाऊन पोलिसांनी वन टू वन प्रत्येकाची त्या ठिकाणी चौकशी करायला पाहिजे, त्या ठिकाणी त्यांच्या तक्रारी नोंदवून घेतल्या पाहिजेत, विद्यार्थिनींशी संवाद साधला पाहिजे आणि न घाबरता आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, काळजी करू नका असं म्हणून प्रत्येकाच्या बाबतीत जर काही घडलं असेल तर त्यांनी तक्रार द्यायला पुढे या, काही होणार नाही, तुम्ही घाबरू नका, अख्खं बीडचं पोलीस तुमच्या मागे आहेत असं म्हणण्याची हिंमत या ठिकाणी पोलिसांनी ठेवली पाहिजे. खरं तर पालक वर्गात या प्रकारामुळं केवळ भीती नव्हे तर त्या जोडीला संतापाची लाट देखील उसळलेली आहे. कारण आता विश्वास कुणावर ठेवायचा? ज्या ठिकाणी आपण आपल्या मुली शिकायला पाठवतो त्या ठिकाणी जर तिथले शिक्षक हे असे उद्योग करत असतील तर आपल्या मुलींनी भवितव्यात त्यांचं सुरक्षित आयुष्य जगू शकतील याची खात्री काय आहे? म्हणून या अशा केवळ बीड नाही, मी तर म्हणतो सगळ्या MAHARASHTRAत जेवढे खाजगी कोचिंग क्लासेस आहेत त्या ठिकाणी विद्यार्थिनींची सुरक्षितता सांभाळली जाते का हे पहिल्यांदा पाहिलं पाहिजे. इथं तर कुंपणच शेत खाते अशी परिस्थिती झाली. ज्यांच्या विश्वासावर आपण त्या ठिकाणी आपले मुलं सोडतो, मुली सोडतो, त्यांच्याकडूनच जर अशा मुलींचं, विद्यार्थिनींचं लैंगिक शोषण, लैंगिक छळ, मानसिक शारीरिक छळ होत असेल तर मात्र अशा शिक्षकांना त्या ठिकाणी कामावर ठेवून अर्थ तरी काय? म्हणून आता पोक्सो अंतर्गत त्यांच्यावर जरी गुन्हा दाखल झाला असला, ते फरार आहेत, पण आज ना उद्या ते बीड पोलीस त्यांना शोधून काढतील, हे सापडतीलच. पण या दोघांनी, या लंपट शिक्षकांनी या आधी काही उद्योग केलेत का ते देखील शोधून काढलं पाहिजे आणि त्यांच्या विरोधात जर तक्रारी असतील तर त्या तक्रारदारांनी देखील पुढे यायला पाहिजे. म्हणून मी म्हणतोय हे तर लंपट शिक्षक यांना चांगलं सोलून काढा. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.